मित्रांनो, माझं नाव युवराज. स्वागत आहे तुमचं आपल्या या कथेमध्ये. मी एका कंपनीमध्ये वॉचमन म्हणून काम करायचो. त्यामुळे नेहमी मी डे नाहीतर नाईट अशा शिफ्टमध्ये कामाला असायचो. मी माझ्या बाईकवरून कामावरती नेहमी जायचो. एका भाड्याच्या खोलीमध्ये मी राहायला होतो. मी इथे नवीन असल्यामुळे माझे काही मित्र ओळखी झाले होते. एक दिवशी असंच मी नाईट शिफ्टवरून कामावरून सुटलो होतो आणि येत असताना रस्त्यामध्ये माझी गाडी बंद पडली. रस्त्यामध्ये गाडी बंद पडली त्यावेळेस मी माझ्या ओळखीच्या एका मित्राला फोन लावला, कारण की तो माझी मदत करेल म्हणून. मला त्याची रूम माहिती होती, पण तो रा नाईट शिफ्टला होता. त्यावेळेस तो म्हटला की असं कर की माझ्या रूममध्ये एक मित्र आहे रूमवरती, तू तुझी गाडी घेऊन तिथे लाव आणि वाटलंच तर सकाळी गाडी नीट करून मग कामावरती ये. मला पण त्याचं म्हणणं पटलं. मी नाईट शिफ्टमध्ये त्याच्या रूमवरती गेलो. त्याचा एक अनोळखी मित्र होता. मी झोपलो, मात्र सकाळी झोपेतून उठल्यावर त्याच्या शेजारीच कंपनीमध्ये काम करणारी झाडूवाली राहायची. तिने मला पाहिलं आणि मग काय, आम्ही बोलू लागलो. तिने सकाळी मला चहा पाण्यासाठी तिच्या घरी नेलं, पण ज्यावेळेस मी घरी गेलो ती एकटीच होती. ती खूपच आज सुंदर दिसत होती सकाळ सकाळ. हळूच तिने मला असं काही दाखवलं आणि म्हटली की मला तुम्ही खूप आवडता. मग तिथेच तिने मला काय संधी दिली आणि सकाळ सकाळ माझं आणि त्या झाडूवालीचं काय झालं ती सगळी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव युवराज आहे. मी आता तीस वर्षांचा, अगदी तरुण, मात्र लग्नाचा अगदी ठाव ठिकाणा नव्हता. मी एका कंपनीमध्ये वॉचमन म्हणून काम करायचो. पहिल्यापासून मला व्यायामाचं वेड होतं. दिसायला मी सावळा. घरची परिस्थिती तशी गरीबच होती. माझे दोन भाऊ होते, त्यांचं लग्न झालं होतं. मी घरातला बारका होतो. पहिल्यापासूनच मला गावात नोकरी करायचीच नव्हती. अंगाने धनधाकट धिप्पाड होतं. अगदी मला पाहिलं तर सहज कोणी पण माझ्याकडे आकर्षित होईल असं शरीरसृष्टी मी कमवली होती. मी खूपच लाजुळ्या स्वभावाचा. पण मी एका शहरामध्ये कंपनीत वॉचमन म्हणून कामाला लागलो होतो. गेले अगदी वर्षभर मी एका खाजगी कंपनीत वॉचमनचं काम करायचो. गावापासून मी लांब होतो. एक इथे एक भाड्याची रूम घेतली होती आणि त्या खोलीमध्ये मी राहत असायचो.
तसं इथे मेसच मी लावली होती, पण कधी कधी ज्यावेळेस वेळ भेटेल तेव्हा रूममध्ये व्यायाम बनवायचो. व्यायामाची मला पहिल्यापासूनच आवड होती, त्यामुळे मी रोज सकाळ किंवा जसा वेळ भेटेल तसा व्यायाम करायचो. मला एक सवय होती की नेहमी मी टी शर्ट घालायचो. कामावरती पण मी जास्त करून टी शर्ट वापरत असायचो. मी कधी सकाळी कधी संध्याकाळी ह्या शिफ्टमध्ये काम करायचो. सकाळच्या वेळेस कंपनीमध्ये काम करणारे इतर मजूर आणि कामगार ह्यांची नेहमी माझ्याशी भेट होत असायची. त्याच्यातच एक व्यक्ती होती, तिचं नाव राणी होतं. ती मी जिथे काम करतो तिथे सफाई काम करायची. त्यामुळे रोज ती आल्यानंतर गेटवर तिची एंट्री करण्याची सगळी असलेली जबाबदारी माझ्याकडे होती. त्यामुळे कधीतरी मी तिला पाहायचो. मी लाजळ्या स्वभावाचा असल्यामुळे मी कधी तिला बोललो नव्हतो, पण ती दिसायला खूपच देखणी दिसायची आणि इतर माझे सहकारी पण चांगलेच तिच्याकडे आकर्षित व्हायचे. पण मी स्वभावाला चांगला असल्यामुळे मी एवढी पाहत नसायचो तिला, पण ती खूपच अगदी नजर पाडून माझ्याकडे पाहायचं. ती जणी पाहिलं तर मी खूपच लाजायचो. एक दिवशी झालं असं, मी नाईट शिफ्टला होतो आणि त्या दिवशी मला झोप पण लागली होती. संध्याकाळी मी नाईट डे शिफ्ट करून रात्री खूप उशिरा कामावरून घरी येऊ लागलो होतो. येताना अचानक रस्त्यामध्ये गाडी बंद पडली. कंपनी ते माझी रूम दहा बारा किलोमीटर अंतर होतं. रस्त्यामध्ये अचानक गाडी बंद पडली आणि मला काही सुचेना. अगदी रात्रीची मध्यरात्रीची वेळ होती. आजूबाजूला एखादी गाडी जायची, मात्र संध्याकाळी कोण थांबवणार? आणि माझी टू व्हीलर बंद पडल्यामुळे मी तिला तिथेच ठेवून जाऊ शकत नव्हतो. तशीच गाडी चालवत मी येत होतो. अचानक माझ्या लक्षात आलं की माझा एक मित्र इथेच राहतो जवळ, म्हणून मग मी लगेच त्याला फोन केला. सुरुवातीला एक दोन वेळा त्याने फोन उचलला नाही, मात्र शेवटी त्याने माझा फोन रिसीव्ह केला आणि म्हटला की बोल, काय काम आहे, एवढ्या रात्री फोन केला? त्यावेळेस मी म्हटलं, अरे माझी गाडी बंद पडली. त्यावेळेस तो म्हटला, अरे मी पण कामावर आहे. मी म्हटलं, अरे गाडी नुसती लावली असती तुमच्या तुझ्या रूमजवळ. त्यावेळेस तो म्हटला की माझा मित्र आहे रूमवर, जा तू, मी त्याला फोन करून सांगतो, तुला माहीत आहे ना रूम? मी म्हटलं हो. मग काय, गाडी चालवत चालवत मी त्याला त्याच्या रूमपर्यंत गाडी आणली आणि नंतर त्याच्या मित्राने पण आवाज दिल्यानंतर दरवाजा उघडला. तो म्हटला की झोप इथेच. त्याचा मित्र पण माझ्या अगदी थोडासा परिचयातला होता.
मित्रांनी झोपायला सांगितलं. ते उन्हाळ्याचे दिवस होते. गरम पण खूप होत होतं म्हणून मी शर्ट काढला आणि बाजूला ठेवला. कामावर मी कामाचा ड्रेस काढून बाजूला ठेवला आणि मित्राचा टॉवेल गुंडाळून झोपलो होतो. चांगलीच मला झोप लागली. माझी गाडी बाहेर होती. सकाळी बघूया गाडीचं म्हणून मी अगदी आराम केला. खूप झोप लागली होती. सकाळी त्याचा मित्र कामावर जायला निघाला आणि तो म्हटला की तुमचा मित्र येईलच थोड्या वेळाने, तोपर्यंत मी जातो. मी म्हटलं बरं. तो सकाळच्या शिफ्टला निघून गेला. सकाळचे अगदी सहा सात वाजले होते आणि मला लगेच जाग आली. मी झोपेतून उठलो आणि लवकर सगळं मी आवरू लागलो. त्याच वेळेस रूमच्या मी बाहेर आलो आणि शेजारीच एक बाई उभी राहिली होती. मी तिला पाहून आश्चर्यचकित झालो. तर ही तर आमच्या कंपनीत काम करणारी ती झाडूवाली होती, जी सफाई वगैरे करत असायची. तिने लगेच मला बरोबर ओळखलं. मी सुरुवातीला लाजलो, मात्र तिने क्षणाचा पण विचार न करता मला बोलायला सुरुवात केली. ती म्हटली की तुम्ही इकडे कसं काय? मी म्हटलं की ही माझ्या मित्राची रूम आहे. रात्री गाडी बंद पडली त्यामुळे इथे आलोय. त्यावेळेस ती म्हटली होय का, मला तर वाटलं की तुम्ही इथेच राहायला आलाय. मी म्हटलं तुम्ही पण इथेच राहता का? ती म्हटली हो, इथे शेजारी मी राहते. मी म्हटलं की होय, मला माहितीच नव्हतं. ती म्हटली की मी रोज तुम्हाला पाहते, आज मी कामावर गेले नाही. मी म्हटलं की होय का, का? त्यावेळेस ती म्हटली की नाही, असंच नाही गेले, मला दुपारी थोडंसं बाहेर जायचं आहे. मी असंच बोलत होतो. मग काय, त्यावेळेस ती मला म्हटली की बरं या चहा पाणी घ्यायला, पहिल्यांदाच तुम्ही इथे आलाय. मी म्हटलं आता थोड्या वेळाने जाईन माझ्या रूमवर. तिने मला खूपच विनंती केली आणि म्हटली की या ना. मग मी पण तिचं मन नाराज नको करायला म्हणून तिच्याकडे जायचं ठरवलं. मी टॉवेलवर असतानाच तिने मला पाहिलं होतं. मी लगेच रूममध्ये गेलो, तोंडावर पाणी मारलं आणि लगेच मी माझे कपडे घातले. कपडे घालून मी त्यांच्या घरी गेलो. तिचं घर अगदीच साधं होतं. आतमध्ये मोजकीच भांडी होती, तिथे स्वयंपाक करण्याची जागा आणि बाजूलाच असलेल्या गोदडी असं काहीसं तरी मोजक्याच वस्तू होत्या. तिने मला चहा दिला. ती आज गाऊनवर होती. आम्ही दोघांनी बसून चहा घेतला. ती म्हटली की तुम्ही आता जाणार आहे का? मी म्हटलं हो, मित्र येतोय कामावरून, आता येईलच तो नऊ वाजेपर्यंत, मग मी लगेच जाणार आहे. गाडीला काय झालं ते पण मला माहिती नव्हतं. गॅरेजला गाडी लावावी लागेल. आम्ही बोलत होतो. त्यावेळेस मी म्हटलं तुम्ही एकट्याच राहताय आणि मालक? ती हसली आणि म्हटली की मालक नाही राहत.
मी म्हटलं की म्हणजे? त्यावेळेस ती म्हटली, अहो म्हणजे मी एकटीच राहते. माझ्याजवळ माझे मालक राहत नाहीत, ते दुसरीकडे राहतात. पण खूप दिवसापासून मी एकटीच राहते आणि करून खाते. ऐकून मी आश्चर्यचकित झालो होतो. ती माझ्यासमोर होती. आम्ही बोलत असताना मी नीट निरखून पाहिलं तर ती माझ्याकडे पाहून आधीपेक्षा खूपच लाजते आहे. तिच्या डोळ्यात जणू काही तिच्या मनातल्या भावना उतरल्या होत्या. तिचा चेहरा अगदी बोलका झाला होता. त्या चेहऱ्यावरून मी ओळखलं की हिच्या मनामध्ये नक्की काय आहे. ती म्हटली की तुम्ही पण इथे राहता, बायको सोबत राहते का? हे ऐकून मी म्हटलं की नाही हो, माझं अजून लग्नच झालं नाही. हे ऐकून ती आश्चर्यचकित झाली, म्हटली खरंच? मी तर तुम्हाला समजत होते की तुमचं लग्न झालं असेल. मी असं म्हणताच ती खूप आनंदी झाली. मी म्हटलं का हो, असं दिसतो का लग्न झाल्यागत? ती म्हटली की नाही हो, पण तुम्ही दिसायला खूपच देखणे आणि रुबाबदार दिसतात. इतर पण वॉचमॅन तिथं गेटवर असतात, पण सगळ्यात उठाव तुम्ही दिसता. आणि माझ्या जोडीला असलेल्या माझ्या मैत्रिणी पण म्हणतात तुम्ही खूपच चांगले दिसता आणि स्वभावाला पण खूपच चांगले आहे, सगळ्यालाच तुम्ही खूपच आवडता. मी ऐकून आश्चर्यचकित झालो होतो. मला माझ्यावरच अगदीच वेगळाच अभिमान वाटत होता. ती म्हटली की तुम्हाला एक गोष्ट बोलू का? मी म्हटलं की हां बोला ना. खरंच मी बोलते. अहो माझ्या मैत्रिणी तर तुमच्यावर खूपच अगदी फिदा आहेत आणि त्यांना वाटतं की तुमच्यासोबत मैत्री करावी. मी तर नेहमी तुमच्याकडे पाहून आकर्षित होते. तुम्हाला पाहिलं तरी अगदी क्षणातच जणू काही असं वाटतं की आत्ताच तुमच्याजवळ जावं आणि तुमच्याकडून आनंद घ्यावा. मी ऐकूनच अगदी आश्चर्यचकित झालो. ती म्हटली की हो, आज मला बोलूनच दाखवायचं होतं. खूप दिवसापासून माझी इच्छा होती, मात्र मी आज सांगते की खरंच तुम्ही दिसायला एवढे देखणे आहात ना की असं वाटतं की तुमच्यासाठी काहीसुद्धा करायला तयार हो, पण तुम्ही खूपच लाजोळे दिसता आणि काहीसुद्धा बोलत नाही. मी तर तुम्हाला पाहण्यासाठीच खरं तर कामावर येते, पण तुमचं मात्र कामाशिवाय इतर गोष्टीत जरासुद्धा लक्ष नसतं. कधीतरी आमच्याकडे तरी पाहत जावा, असं ती मला म्हणाली. मी म्हटलं की अहो मला तशी सवय नाही आणि मी कधी कोणासोबत ह्या नजरेतून पाहत नाही. ती म्हटली की जाऊ द्या, पण मला तरी वेळ द्या, असं ती मला म्हणाली. आणि मी म्हटलं बरं चला, उशीर होतं म्हणून मग मी बसल्या जागी उठून जाऊ लागलो. तर ती म्हटली थांबा ना, एवढ्यात कुठे, जेवण करून जावा. मी म्हटलं नको. मी जात असताना ती माझ्यासमोर आली आणि म्हटली की फक्त एकदाच मला आनंद द्या, मी तुमच्या सुखासाठी आसुसले आहे.
माझं मन अगदीच काय करू ते समजत नव्हतं. मात्र तिने जो गाऊन घातला होता त्याच्यामधून तिची सुंदरता आणि असलेलं वेगळंच रूप मला दिसत होतं. ती माझ्यासमोर आली आणि म्हटली, करा ना सुरुवात. मग काय, आता मी थोडीच थांबणार होतो. तिने स्वतःहून मला ही संधी दिला दिली होती. मग मी अगदीच वेडापिसा झालो. क्षणातच मनातल्या भावना अगदीच ओठांवर आल्या आणि मग काय, तिला जवळ घेतलं आणि ओठांवर ओठ टेकवले. माझ्यापेक्षा जास्त अनुभवी ती होती हे मला पहिल्याच क्षणी समजलं. मी पण आता तिला सुख देऊ लागलो आणि आहे ह्या क्षणाचा पुरेपूर आनंद घ्यायचा असं माझं मन म्हणू लागलं. मी थोडीच मग आता थांबणार होतो. मी पण चालू झालो आणि वेड्यासारखं तिला सुख देऊ लागलो. माझी करण्याची पद्धत नवीन होती, मात्र तिला भरपूर आनंद मिळत होता. ती म्हटली की हे कशाला कपडे, मला तर असं वाटतं की तुम्ही आहे ह्या कपड्यांपेक्षा असे चांगले दिसता, असं म्हणून तिने माझं शर्ट आणि ती पॅन्ट बाजूला टाकले आणि मग काय, माझ्याकडून सुख घेऊ लागली. ती अगदीच वेड्यासारखीच करत होती. मात्र मला समजलं की इतक्या दिवस ती माझ्यावर खरं प्रेम करत होती. मी आता तिला सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागलो. तिच्या ओठातून होणारा तो मधाळ आणि मंजूळ आवाजाने माझे कान जणू काही तृप्तच होत होते. त्या दिवशी मी काही थांबलो नाही. नाईट शिफ्टवरून एकतर मी येऊन आराम केला होता आणि सकाळ सकाळी मी हे असं, आज मात्र वेगळाच व्यायाम माझा चालू झाला होता. ती म्हटली की खरंच मी लांबून पाहायचे, मात्र आज माझी इच्छा पूर्ण झाली. तुमच्याकडून सुखाचे क्षण घ्यायला खरंच हा दिवसच कमी पडत आहे. सकाळ सकाळीच आमच्या दोघांचं हे झालं. आम्ही दोघं थकलो होतो. मला खूप भूक लागली होती, मात्र मित्र पण येईल म्हणून मग मी लगेच तिथून घराकडे निघालो, म्हणजे रूममध्ये. माझी गाडी गॅरेजला लावली आणि त्यावेळेस मग काय, माझी तिच्यासोबत चांगलीच ओळख झाली. आता इथून पुढे रोजच भेटू असं ती म्हणाली. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला.